काय गं, किती विचारच करतेय गं मी फक्त. <laughs> की अजूनही अ, जाग आलेली नाही आहे, कारण आमची नाईट शिफ्ट झाली आहे. सकाळी साडेसहाला घरी पोचले मी. ते बोलण्याचे सीन्स नसते तर आम्ही एन्जॉय करू शकलो असतो.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेतील नैना आणि अद्वैतच्या लग्नाला आपण आलेलो आहोत आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी जुई माझ्यासोबत आहे. म्हणजेच सायली, कशी आहेस?
मी मजेत, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, लग्नाला आली आहेस अद्वैत आणि नैनाच्या, काय सांगशील?
टेन्शन आलंय कारण सीन आहेत <laughs> आणि खूप बोलायचं आहे, त्यामुळे ते टेन्शन आहे खरं सांगायचं तर. बाकी अजूनही अ, जाग आलेली नाही आहे, कारण आमची नाईट शिफ्ट झाली आहे. सकाळी साडेसहाला घरी पोचले मी आणि त्यामुळे अजूनही तशा तशा ऑटो पायलट मोडमध्ये आहे मी.
पण तरीही तुम्ही एनर्जेटिकच असता, म्हणजे सीनमध्ये आम्हाला तुम्ही असं वाटतच नाही की तुमची झोप नाही झाली वगैरे काही.
पण ते काय करणार, it is a part of the profession म्हणून, आणि ते काम असतं, सो तेव्हा सीन करतोच, पण अजून पाठांतर काही होत नाही आहे, त्याचं टेन्शन आलं आहे.
बरं, तुझ्या मालिकेत म्हणजे ठरलं तर मग मालिकेत तू खूप बडबडतेस किंवा सीन्स तर खूपच असतात, पण आता लक्ष्मीच्या पाऊलांनीमध्ये काय सीन असणार आहे, काय ट्विस्ट असणार आहे?
ट्विस्ट मला अजून, हे बघ, मला स्टोरी वाईज काहीच माहीत नाही आहे. मला जे दोन सीन आलेले आहेत तेवढं पुरतं मला माहिती आहे. अ, द- स्वरा होती इथे, तिने सांगितलं की अ, नवरी मुलगी पळून गेली आहे आणि आता दुसऱ्या बहिणीशी लग्न होणार आहे. सो असा ट्विस्ट आहे एवढं कळलं आहे. सो मला त्याच्या पुढचे सीन आम्हाला दिलेत की लग्न ॲक्सेप्ट करा वगैरे अशा संदर्भात सीन आहे, तर ते वाचायचे आहेत, पाठ करायचे आहेत अजून.
बरं, एका आपल्या कुटुंबातून आपण स्टार प्रवाहाच्या परिवाराच्या दुसऱ्या कुटुंबात जेव्हा जातो लग्न समारंभासाठी तेव्हा कसं वाटतं?
मजा येते, पण अजून मजा आली असती जर का आम्हाला सीन्स नसते, म्हणजे बोलण्याचे सीन्स नसते तर आम्ही एन्जॉय करू शकलो असतो. पण ॲडेड प्रेशर येतं, कारण अ, त्यांचं आपल्या शोमध्ये आपण आपल्याला फ्लो माहीत असतो, दुसऱ्या शोचा फ्लो आपल्याला माहीत नसतं, ते कशा प्रकारचं तिथे सगळंच आपल्याला नवीन असतं. त्यामुळे आपण दोन वेगळी कॅरेक्टर्स तिथे जाऊन अ, काम करायचं ह्याचं थोडंसं प्रेशर येतं. आणि हां, म्हणजे प्रेशरच येतं जास्त. <laughs>
अरे, जेव्हा आपण अशी मालिकेतली लग्न वगैरे बघतेस किंवा असं पर्सनल लाईफमधलं कोणाचं म्हणजे ताईचं वगैरे लग्न, असं कधी तुला लग्न आठवतं? एखादं लग्न जे पाहिलं ते खूप छान वाटलं?
सगळीच लग्न खूप छान असतात.
म्हणजे तुझ्या फॅमिलीमधलं असं.
लग्न माझ्या फॅमिलीमधली सगळीच लग्न छान होती, पण रिसेंटली आमच्या घरातल्या शेंडेफळाचं लग्न झालं आणि ते लॉकडाऊन लग्न होतं.
ओके.
त्यामुळे अ, पन्नास लोकांची अ, जेव्हा हे आली होती ना की लिमिटेशन, तेव्हा ते लग्न झालं.
हो, येस.
आणि लॉकडाऊनमध्ये अ, सगळं शॉपिंग केलं आम्ही. दुकानांचे गाळे जेव्हा असे अर्धे उघडून लोकांना आत घेऊन शॉपिंग करत होते ना, तसं सगळं.
हो.
आणि माझ्या सगळ्या बहिणी जुईताई, म्हणजे त्यांना जुईताई त्यांचं सगळं शॉप करते, त्यांचं सगळं लूक कसा असेल काय ते सगळं माझ्याकडे असतं डिपार्टमेंट. त्यामुळे आमच्या सखीच्या लग्नाच्या साडीच्या शॉपिंगपासून तिची ज्वेलरी आम्ही बनवून घेतली, तिच्या चपला, म्हणजे हेड टू टो तिचं शॉपिंग आम्ही अर्ध्या दिवसात केलं, हेड टू टो.
हं.
आणि असेच दुकानांचे गाळे उघडून आत जाऊन तसं सगळं शॉप केलं होतं. सो ते लग्न खास लक्षात राहिले आमच्या.
बरं, जुईचा पर्सनल लाईफमध्ये लग्नातला लुक कसा असणार आहे काही विचार केल्यास? म्हणजे आता बरेच लुक आता बाहेर आलेले आहेत, मग जुईचा लग्नाचा लुक कसा असेल काय?
काय गं, किती विचारच करतेय गं मी फक्त. <laughs> खूप लूक आहेत माझ्या डोक्यात, पण मेन ट्रेडिशनलच असणार.
पण कसा असेल?
साधं सिंपल, मला भपकेदार नाही आवडत. म्हणजे हल्ली खूपच भपकेदार इव्हेंट्स केले जातात लग्नाचे, तर तसं नाही, मला साधं सरळ सोपं सिंपल असं लग्न करायचं आहे. आणि अ, छान अ, पारंपरिक पद्धतीचेच अ, पोशाख मी त्यामध्ये करणार सगळे.
आम्हाला तर ओढ आहेच तुझ्या लग्नाची, आम्ही वाट बघतोय.
हो, मला पण ग, मला पण केव्हापासून मी पण वाट बघतीये. बचपन से मुझे शादी का बड़ा शौक था, लेकिन अभी बहुत देर हो रही है.
इथून तू अपील करू शकतेस.
आता काय अपील करून पण थकले ग, काही घडत नाही. <chuckles>
तू विचार केलास तर ते घडू शकतं.
हां, म्हणजे बघू, मी विचार खूप आधी केलाय ग, पण त्याच्या हातात आहे शेवटी सगळं. सो आता योग योग आले की सगळं होणार आणि तुम्ही सगळे येणारच आहात माझ्या लग्नाला, त्यामुळे योग आल्यावर होणार सगळं.
हे तुझ्या हातात आहे. Yes yes obvious. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत तू आत्ता आली आहेस आणि अद्वैत आणि नयनाच्या लग्नाला आली आहेस. काय शुभेच्छा देशील, काय सांगशील?
अ, ह्याच शुभेच्छा देईन की लग्न झालंय किंवा अ, परिस्थितीमुळे अ, त्यांचं लग्न होतं. म्हणजे आता मी वाचतीये हां, जे त्यानुसार मला ॲक्च्युली पूर्ण मी वाचलं नाही आहे.
कला आणि अद्वैतचं. Yes yes.
कलाची बहीण पळून गेली आहे, त्यामुळे कलाचं लग्न अद्वैतशी होतं आहे. तर मी असंच सांगते तिला सीनमध्ये की हे बघ आता जे झालं आहे ते ॲक्सेप्ट कर आणि अ, तुमचे सगळे विधी झाले आहेत, लग्नाचे सगळे विधी तुम्ही सगळ्यांसमोर केलेत, तर आता ॲक्सेप्ट करा दोघांनी पण एकमेकांना अ, नवरा बायको म्हणून. आणि मी अद्वैतला जाऊन सांगते की मी तुम्हाला गॅरंटी देते की कला एक चांगली मुलगी आहे, ती तुम्हाला कधीच म्हणजे अ, अ, कुठे तोंडघशी पाडणार नाही, ती चांगली मुलगी आहे. अ, तुम्हाला भलेही तिचे काही गोष्टी पटल्या नसतील, तुमचे क्लॅशेस असतील, पण ॲज अ पर्सन ती चांगली आहे, त्यामुळे प्लीज तिला ॲक्सेप्ट करा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.